ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्। आप हो अखंड मंडलाकार मंगलम। आप हो अखंड मंडलाकार मंगलम। सौराष्ट्र श्री सोमनाथ मंगलम। सौराष्ट्र श्री सोमनाथ मंगलम। वंदन हो सृष्टि सम्राट मंगलम। वंदन हो सृष्टि सम्राट मंगलम।
तुळजापूर तालुक्यातील अणदूर वत्सलानगर येथील नागरिक व महिलांनी श्रावण महिन्याचा मुहूर्त साधून शिवलिंगाची व नागोबाची प्रतिष्ठापना केली. 2 दिवस चाललेल्या या धार्मिक कार्यक्रमासाठी प्रथमतः येथील सुवासिनी महिलांनी डोक्यावर कलश घेऊन अणदूर येथील शिवभक्त विक्रांत दुधाळकर यांनी उज्जैन ओंकारेश्वर मंदिर येथून आणलेल्या शिवलिंग व तुळजापूर येथून आणलेल्या नंदी, कासव व नागोबाच्या मूर्त्यांची महिलांनी कलश दिंडी काढून उत्साहात स्वागत केले. तसेच रात्री भजनाचा कार्यक्रम घेऊन सकाळी विवेकानंद स्वामी, गुरैया स्वामी यांच्यासह सोमनाथ माळी व संतोष चव्हाण यांनी सपत्नीक धार्मिक पूजा केली. यानंतर अणदूरचे सरपंच रामचंद्रदादा अलुरे, ग्रामपंचायत सदस्य बाळकृष्ण घोडके, डॉक्टर जितेंद्र कानडे, डॉक्टर विवेक बिराजदार, बालाजी घुगे, धनराज मुळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते ओंकारेश्वर शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या सर्व कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित नागरिक, महिला आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैजंता बोंगरगे, सुनीता माळी, शैला कागे, तानाबाई रगबले, चंद्रकला गाढवे, गंगाबाई भोळे यांच्यासह आदी महिला व जनसेवा मित्रमंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी व लहान थोर मंडळी आदींनी परिश्रम घेतले. या ठिकाणी ओंकारेश्वर शिवलिंगाची प्रतिष्ठापना केल्यामुळे भविष्यात अनेक धार्मिक कार्यक्रम होणार असून यामुळे अनेक महिला व नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. शेवटी महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
आम्हाला महिलांना महादेवाच्या म्हणजे मंदिराला जाण्यासाठी लांब होत होतं, त्याच्यासाठी जवळ स्थापना करण्यासाठी महादेवाच्या मंदिरामध्ये हे आपल्याला काय पशुपती व्रत, एक लोटा जल हे करण्यासाठी वेळ म्हणजे लांब जाण्यासाठी वेळ मिळत नव्हता. त्यासाठी जवळ करावं एक इच्छा होती आमची. मग आम्ही घरोघर फिरून महिलांनी सगळी निधी गोळा केली. महिलांनी निधी गोळा करून महादेवाच्या मंदिरासाठी, मूर्तीसाठी जमा करून पैसे ऑर्डर दिली. नंतर मग महिलांनी एकसारख्या साड्या घेऊन आम्ही कलश हे स्थापना केलो, म्हणजे कुंभमेळा काढलो. काल 4-4:30 वाजल्यापासून कुंभमेळा काढलो. पूर्ण चिवरी पाटी ते पूर्ण प्लॉट मध्ये फिरलो कुंभमेळा काढून. मग तिथं महादेवाची मूर्ती आली. त्यानंतर तिथून आणून आम्ही स्थापना केलो. रात्री महिलांचं भजन ठेवलो. भजन झाल्यानंतर सकाळी स्वामी सरांनी, मठातल्या आप्पांनी येऊन स्थापनाची पूजा केली आणि महिला बरेच साठी झटल्या, फिरल्या, निधी मागितल्या आणि सगळ्यांना एवढा उल्हास आला की कधी एकदा महादेव असं मूर्ती येईल आणि कधी एकदा आम्ही महादेवाची स्थापना करू, असं एकदम त्यांना एवढा उल्हास की एक दीपावली सारखा आनंद झाला आम्हाला. आणि मुलं तर एवढे झटले, आम्ही जे करेल ते आमच्या पाठीमागेच होते त्यांनी. पूर्ण मुलं आमच्या गल्लीतले सगळेच पाठीमागे होते आमच्या आणि आम्ही काय करेल ते आमचीच पूर्व दिशा महिलांची. एवढा आनंद झाला की आम्हाला कालच्यापासून काय जेवणाला भूक सुद्धा, तहान सुद्धा लागली नाही आम्हाला. एवढा आनंद झाला.
आम्ही महिला शेताला जाणारे आहोत. आम्हाला देवाचं मंदिर खूप लांब होत होतं. मग आम्ही सकाळी लवकर जाण्यामुळे आम्हाला तिथं वेळच भेटत नव्हता. म्हणून आमची सगळ्याची इच्छा होती की आमच्या इथं कुठेतरी आसपास आम्हाला मंदिर हवं आहे, अगर पिंड हवे, असं आमची इच्छा होती. आम्ही एवढे श्रम केले, एक महिना एक सारखा आम्ही फिरून वर्गणी जमा केलो. परत सगळ्या महिला आम्हाला साथ दिल्या, पण तिच्यात एक पाच सहा मुलं पण आहेत. एवढं आम्हाला हे केले. दिवाळीच्या सुद्धा आम्हाला एवढा आनंद झाला. दिवाळी पण एवढ्या आनंदाने करत नाही, पण एवढा महादेव आणल्यामुळे आम्हाला एवढा आनंद झाला.
ह्या कार्यक्रमाबद्दल मी इतके सांगू इच्छिते की सर्व बायाचा प्रतिसाद चांगला होता आणि बायांची धडपड पाहून सर्वांनाही उत्सुकता लाभली नाही. मला पिंडी येताना असं वाटलं की आज दिवाळीच आहे. सर्व बायांनी इतकं नटापटा करून या कार्यक्रमासाठी स्थापना झाली. अजून बाई बाई सर्वांना असं एक आपली घरची मुलगी आहे तसं म्हणून सगळ्या कार्यक्रमात घेतात. अजून बायांनी सगळ्या पद्धतीने मेकअप ते करून आले होत्या. अजून पिंडीची स्थापना करताना आज मी सगळे उपस्थितीत होते. उपस्थितीत असताना सर्वांना आनंद झाला की एवढा पिंडीची स्थापना आम्ही इथं खाली देवळात जाऊन एक एक दोन दोन तास बसत होतो आणि ही बी स्थापना होत नव्हती. पण पूजाला अर्धा तास बसताना आम्हाला असा अनुभव यायचं की आमच्या गल्लीत आम्ही सगळे बाया होवड्या आहेत, पण आम्हाला ही मंदिर का काढता येईना? मग बाई पुढे प्रतिसाद घेतले आणि आम्ही सर्व महिलांनी साथ दिला. बाईंनी आम्हाला खूप कोणत्याही गोष्टीत साथ देतात.
कोणताही खेळ असू, काय असू, पण देवस्थान ही आपल्या हिच्यात पाहिजेच वत्सला नगरमध्ये.
की बाई इतक्या कष्ट घेतल्या की आम्ही इतकं गावभर फिरलो, प्रत्येका वर्गणी मागितलो आम्ही, आम्हाला कोणीच नाही म्हणलं नाही. 1000 दे, 500 दे, 21,000 दे, 11,000 दे, 5,000 दे, सगळे देणगी आम्हाला दिले. कोणी असं नाही आम्हाला कोणी म्हणलं नाही. आम्हाला उल्हास झालाय. आम्ही बायका गेलो सोलापूरला, साड्या एकसारख्या खरेदी केलो.
बरोबर आहे, बोला.
आणि बाई एवढं करते की आम्हाला बाई जेवढं करीत आम्ही पण बाईला सपोर्ट देतो. आम्हाला एवढा उल्हास येते की कुठलाही कार्यक्रम बाई वरचढ घेऊन राहील, आम्हाला पण उल्हास येऊ राहिलाय. आता भजन घ्यायचं असं आम्हाला प्रॅक्टिस घ्यायचं असं वाटतं आम्हाला, पण मंदिर आणि थोडं छोटं झालंय. आता आम्ही बाईच्या घरी आम्ही प्रॅक्टिस करणार आहे भजनाचं. आणि कुठल्याही कार्यक्रमाला बाई असं पुढे होऊन नाही करतात आणि आम्हाला त्याचं नाचा वाटतंय, खेळा वाटतंय, बावडा वाटतंय, पुढे खेळा असं वाटतंय आम्हाला. आम्हाला काहीच वाटत नाही. आम्हाला आमची भीती मिली एवढं खेळण्याचं. बारक्या लेकरासारखे खेळतो, आम्हाला काहीच वाटत नाही. आम्हाला कोण नाव सुद्धा कोणी ठेवत नाही.
विशेष हे संकल्पना महिलांकडून सुरुवात झाली आहे संकल्पनेची. त्यानंतर त्यांचा उत्साह बघून जनसेवा मित्र मंडळातील सर्वच पदाधिकारी आणि सर्वच मुलांनी चांगल्या पद्धतीनं त्यांच्या उत्साहाचं पूर्ण मंदिरामध्ये रूपांतर करण्यासाठी पूर्ण जे श्रमदान आहे, देणगीदार विशेष येऊन तिथं ज्या लोकांनी श्रमदान करून ह्या मंदिराची पूर्णतः जे आज स्वरूप दिसायला येते त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केले त्यांचे विशेष आभार जनसेवा मित्र मंडळाकडून. परत महिलांनी जे काल विशेष जितकं सर्व गणवेशाचा वगैरे स्वरूप धरून ज्या पद्धतीनं एक दिंडी कुंभ दिंडी केली, त्या ह्याच्यातून पूर्ण वत्सलानगरचं वातावरण एक भक्तिमय स्वरूपात त्याचा बदल झाला. विशेष याच्यामध्ये सर्व हे पूर्ण श्रेय जात आहे ते विशेष महिलांनाच जात आहे, कारण त्यांचं श्रम आणि त्यांनी केलेला आम्हाला जे आमच्यामध्ये भरलेला उत्साह याच्यातून हे आज मंदिराचं स्वरूप आलंय.
खरोखरच आपण एक उल्लेखनीय शब्दाचा वापर केला की इथे राहणारे सर्व गोरगरीब सर्वसामान्य जनता, जेणेकरून इथे कोणताही उच्च नीच सर्व प्रकारचे जाती धर्म वर्णभेद असा कोणताही न मानणारा वर्ग या ठिकाणी या वस्तीवरती आहे. मला असे वाटते की 12 ज्योतिर्लिंगापैकी जे ओंकारेश्वर जे मंदिर जे उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे, अशा भव्य दिव्य मंदिराच्या ठिकाणी सर्व सामान्य जनता तिथे लास्टपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचीच एक प्रतिकृती म्हणून येथील सर्व महिला मंडळ, तरुण पिढी या सर्वांनी त्या गोष्टीचा मनामध्ये विचार करून एक त्याची प्रतिकृती म्हणून इथे एक छोट्याशा मंदिराची भव्य दिव्य स्वरूपामध्ये एक खूप छान अशा प्रकारे स्थापना केली. सर्वप्रथम मी पूर्ण मंडळांचं, महिला भगिनींचा आभार व्यक्त करतो. आणि मला एक गोष्ट बोलावीशी वाटते की आपण शहरी भागामध्ये खूप मोठे सण उत्सव साजरे करतो, पण ग्रामीण भागातून एखादी चांगली संकल्पना जे पुढे निर्माण होते आणि त्यांना भरभरून महिलांचा आणि नवीन मुलांचा जो प्रतिसाद मिळतो, त्या गोष्टीबद्दल मला मनापासून त्या सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो. आणि अशीच संकल्पना पुढे यावी आणि सर्व मंडळांना माझ्यातर्फे, मी माजी सैनिक आहे, माझ्या पूर्ण मंडळातर्फे यांना मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सर्वांचे मी अभिनंदन करतो की आपल्या वत्सलानगरवरती महादेवाच्या मंदिराची स्थापना झाली. खरं बघायला गेलं तर या 18 पगड जातीला एक स्थान हवं होतं, जिथे एकत्र येऊन एक धार्मिक संगोपन झालं या होण्यासाठी या ठिकाणाची आज स्थापना झाली. आणि याचं विशेष मूर्ती ही विक्रांत दुधाळकर, आपले गावातील एक प्रतिष्ठित नागरिक आहेत, एक धाडडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी स्वतःहून, म्हणजे डिलिव्हरी उशीर झाली होती त्या मूर्तिकाराची, तो स्वतःहून जी दिलेली तारीख आहे स्थापनेची त्याला विलंब न होऊ न देण्यासाठी तो स्वतःहून मध्य प्रदेशमध्ये जाऊन 750 500 1500 किलोमीटर रनिंग 3 दिवस नॉनस्टॉप करून त्यांनी मूर्ती घेऊन आली. त्याचं खूप खूप कौतुक, मंडळाकडून त्याचं खूप खूप आभार.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.